नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज 5 जानेवारी 2025. आज आपण जे आहे ते भुईमुग पेरत आहोत. हे एवढं क्षेत्र इथून नेमकंच पेरीला सुरुवात झाली आहे. याच्यामध्ये 16 ते 18 किलोच्या मध्ये पडेल. इथून जे आहे ते आपण या झाडापासून ते इकडं आपण सरळ पेरणार आहोत आणि इकडून बाकीच्या याच्यामध्ये थोडा तीळ टाकणार आहोत. आता हे जे बियाणे आहेत, हे बियाणे आम्ही जे आणले ते खुले बियाणे आणले दुकानदाराकडून 120 रुपये किलोने. आपला घुंगरू टाईप आहे ते, गावरानी म्हणतात त्याला. आज हे 2-3 तासामध्ये होऊन जाईल एवढं. कालच्या वेळा अशी आडी पाळी दिली ती आणि आज पेरणी करत आहोत. तर आपण बियाणे कसं आहे ते बघू. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बियाणे. हे गावरानी घुंगरू म्हणतात त्या प्रकारचं आहे. आपण बियाणे पाहिले, ते बियाणे गावरानी घुंगरू आहे आणि याला पेरल्यानंतर आपण ते युरिया आणि 10-26-26 जे आहे ते आपण 10-26-26 आणि युरिया ते आपण फेकून देणार आहोत त्याच्यात. फेकून आणि नंतर मग यात पठार करून, पठार करणं झालं की मग झालं मग. तर असं शेतकरी मित्रांनो, पुढील माहितीसाठी नवीन व्हिडिओमध्ये भेटूच. तोपर्यंत जय जवान जय किसान.